नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांबद्दल. तर हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे. हा महाराष्ट्र महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. हा महाराष्ट्र संघर्ष करून उभा राहिलेल्या मराठी माणसाचा आहे. लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला निर्णय आम्हाला मान्य आहे. जनतेने ज्या ज्या पक्षाला सत्ता दिली आहे त्या निर्णयाचा आम्ही सन्मान करतो. पण लोकशाहीत प्रश्न विचारणं हा गुन्हा नसतो आणि म्हणूनच आज हा प्रश्न शांतपणे पण ठामपणे विचारण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांचा कारभार खरंच मराठी माणसाच्या हातात राहणार आहे का? नुकत्याच पार पडलेल्या एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल आता पूर्णपणे स्पष्ट झालेले आहेत. बहुतांश ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एक हाती सत्ता मिळवलेली आहे. तब्बल पंचवीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचे महापौर बसणार आहेत, तर उर्वरित काही महानगरपालिकांमध्ये शिवसेना, काँग्रेस व इतर पक्षांचे महापौर बसणार आहेत. सत्ता कोणाची आली हा मुद्दा आज दुय्यम आहे, कारण आज खरा मुद्दा आहे या सत्तेत मराठी माणूस आहे की नाही. मंडळी, आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खास करून मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली अशा M M R D A परिसराकडे लागलेला आहे. कारण हा भाग केवळ आर्थिक राजधानी नाही, तर मराठी माणसाच्या अस्तित्वाचा, अस्मितेचा आणि भविष्याचा केंद्रबिंदू आहे. म्हणूनच या संपूर्ण M M R D A पट्ट्यात कोणत्याही परिस्थितीत मराठी महापौरच बसला पाहिजे. ही कुणाची मागणी नाही, ही मराठी माणसाची ठाम भूमिका आहे आणि हा त्याचा हक्क आहे. मंडळी, आज मी कोणत्याही एका पक्षाविरोधात बोलत नाही. आज मी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मराठी अस्मितेसाठी बोलत आहे आणि म्हणूनच मी महाराष्ट्राच्या जनतेला, माझ्या तमाम मराठी बांधवांना जाहीर आवाहन देते, जर महाराष्ट्रातील कोणत्याही महानगरपालिकेत कोणत्याही पक्षाने मराठी महापौर बसवला नाही, तर त्या पक्षाला महाराष्ट्राने कधीही माफ करू नये. लोकसभा असो, विधानसभा असो, महानगरपालिका असो, नगरपंचायत असो किंवा ग्रामपंचायत असो, सर्वच निवडणुकांमध्ये त्या पक्षाचा दारुण पराभव झालाच पाहिजे. ही लढाई कोणत्या पक्षाची नाही, ही लढाई पदांची नाही, ही लढाई आहे मराठी माणसाच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची. महाराष्ट्रात सत्ता कोणाचीही असो, परंतु महाराष्ट्रात महापौर हा फक्त आणि फक्त मराठीच असला पाहिजे. हे मागणं नाही, तर हा आमचा हक्क आहे आणि हा हक्क मराठी माणूस मिळवूनच राहील, हे येणाऱ्या काळात महाराष्ट्र जगाला दाखवून देईलच. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात महानगरपालिकेमध्ये महापौर हा मराठीच बसायला हवा का? याबद्दल तुमचं मत मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय मराठी आणि जय अस्मिता.